शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. जोपर्यंत तहसीलदार साहेब येत नाही, निवेदन स्वीकारत नाही, तोपर्यंत आम्ही टाकीच्या खाली उतरणार नाही, अशी भूमिका स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी घेतली. नंतर अखेर तहसीलदार रुपेश खंडारे यांनी तुमच्या समस्या फॅक्स करून सरकारपर्यंत पोहोचवतो असे सांगितल्यानंतर कार्यकर्त्यांनी टाकीच्या खाली उतरण्याची भूमिका घेतली आणि तहसीलदार साहेब आणि बोराखेडी ठाणेदार भांबरे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप शेळके, महेंद्र जाधव, सय्यद वसीम, संदीप नवले, कैलास सोनवणे, मुकुंद शिवरे, विजय बोराडे, नितीन पुर्भे, निलेश पुर्भे, सय्यद ताज, शेख युनुस, नितीन देशमुख, जुबेर पटेल, शेख हरुण, दीपक टकसाळ, राहुल लहासे, राजू पन्हाळकर, मंगेश मळे, सय्यद इम्रान, अनिस पठाण, बाबूराव सोनवणे, शेख आरिफ, जाबीर खान, गोपाल पाटील इत्यादी स्वाभिमानाचे कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. धामणगाव बडे येथे मोकाडी फाट्यावर दारू पकडण्यात आली. अवैधरित्या दारू विकणाऱ्याविरुद्ध जिल्हा पोलीस अधीक्षक शशिकुमार मीन यांची धडक कारवाई मोहीम अंतर्गत सकाळपासूनच धामणगाव बडे पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार माकोडी परिसरात ठाणेदार दीपक वालवीसह पोलीस कर्मचारी शशिकांत शिंदे, पोहेका एरडीकर, पोगा मदन मुळे, गणेश वाघ, प्रमोद राठोड, पेटकर जमादार यांनी सपळा रचला. 2 वाजेच्या दरम्यान देशी दारूच्या 4 बॉक्सेससह मिलिंद एकनाथ गायकवाड व श्रावण दिनकर लाजुळकर यांना मोटरसायकलसह पकडण्यात आले. आरोपीकडून किमान 47,510 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब शशिकुमार मीना यांच्या अवैध धंद्यांच्या विरोधातील मोहीम अंतर्गत आज रोजी आम्ही सकाळी 8 वाजेपासून मोहीम राबवत असताना आम्हाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोस्ट धामणगाव बडे हद्दीच्या अंतर्गतमध्ये माकोडी गावाच्या परिसरामध्ये दारूची मोठ्या प्रमाणात वाहतूक होणार आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून आम्ही सदर परिसरामध्ये ट्रॅप लावला आणि मिळालेल्या माहितीनुसार 2 इसम एका मोटरसायकलवरती 4 दारूचे देशी दारूचे खोके घेऊन येताना दिसले. आम्ही स्टाफच्या मदतीने त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांची विचारपूस केली त्या 2 इसमांना आणि त्यांची झडती घेतली गाडीवरती. 2 बॉक्समध्ये, 4 बॉक्समध्ये.